नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल MA टेलर्सवर. मी Manda Arakh. इथे आपण fourtx ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग असा व्हिडिओ बघणार आहोत. पूर्ण उंची 13 आहे. उंचीमध्ये मी एक मिक्स करून 14 घेतलेला आहे. शोल्डर मी 5 इंच घेतलेला आहे. मुंडा मी 5.5 इंचावर टाकलेला आहे. छातीचा चौथा भाग घेऊन 1.5 इंच मी शिलाई मार्जिन केलेला आहे. इथे मी कमरेचा पण चौथा भाग घेऊन 1 इंच डाटसाठी घेतलंय आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. मुंड्याचा आकार मी 1.25 इंचावर दिलेला आहे. इथे गळा आपला 10.5 इंचाचा आहे. वर्ण गळा रुंदी मी घेतलेली आहे 2 इंच. इथे मी गोल आकार देणार आहे. इथे आपली पाठीमागील भाग कटिंग करून झालेला आहे. आता तोच भाग व्यवस्थित कपड्यावर अंथरून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने 1 इंच सोडायचं आहे. बघा मी व्हिडिओत कसं करत आहे, अगदी सेम तुम्हाला पण करायचं आहे. सगळा भाग आपण पाठीमागील सगळा भाग आपण जसाच्या तसा ओढून घेणार आहोत. इथे आपला पूर्ण भाग आखून झालेला आहे. गळ्याची रुंदी मी 6.5 इंच घेतलेली आहे. गळा रुंदी मी 2.5 इंचावर टाकलेली आहे. आता आपण इथे मुंडा आखून घेणार आहोत. मुंडाचा पहिला आकार 0.75 इंचावर येतो. अर्धा इंच हुक लुकसाठी ठेवायचा आहे आपल्याला. इथे आपण फुल बस्ट घेत आहोत. फुल बस्ट मी 9.5 इंच घेतलेला आहे. फुल बस्टचा पॉईंट मी इथे 3.75 वर घेतलेला आहे आणि बाकीचे सगळे टक्स त्या पॉईंटपासून दीड दीड इंचाच्या अंतरावर दिलेला आहे. कमरेचा टक्स मी कमरेच्या साईडनी परत खाली 1.5 इंचावर घेतलेला आहे. सगळे टक्स व्यवस्थित आखून घ्यायचे.
हुकलुकच्या साईडचा टक्स हा दोन्ही साईडचे टक्स मिळून 1 इंचाचा होतो आणि खालचा जो मेन टक्स असतो आपला तो दोन्ही साईडनी 1-1 इंच सोडून असा पूर्ण टक्स आपला 2 इंचाचा होतो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित टक्स मारून घ्यायचेत. कमरेच्या बाजूने तो टक्स मोजून घ्यायचा आहे. कमरेची उंची टाकायची आहे, शिलाई मार्जिन काढायचे आणि वरच्या साईडला व्यवस्थित जोडून घ्यायचे. इथले आपला पुढील भाग पण कटिंग आणि मार्किंग आणि कटिंग करून झालेला आहे. टक्सला कट्स मारून घ्यायचे म्हणजे दुसऱ्या ह्याच्यावर पण आपले व्यवस्थित टक्स येतात. दुसऱ्या भागावर पण टक्स उठवून घ्यायचेत व्यवस्थित, चॉकच्या साहाय्याने व्यवस्थित आखून घ्यायचेत. इथे आपले दोन्ही पार्टवर टक्स आखून झालेले आहेत. आता आपण बाही कटिंग करणार आहोत. दंडघेर मी इथे 6.25 घेतलेला आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन. आपण बाही ही 3.5 इंचाची कट करत आहोत, 3 इंचाची करायची आहे. इथं मी 3.5 इंच घेतलेलं आहे. त्याचा मध्य काढलाय, कॅप हाईटची रेषा ओढून घेतली आहे. 1.5 इंच आतमध्ये घेऊन त्या रेषा दंडघेराला जोडून घ्यायच्यात. बाहीचा व्यवस्थित आकार द्यायचा आहे. बाहीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. बाही खोलून नंतर पुढचा भाग कटिंग करून घ्यायचा आहे. आता आपण कपड्यावर कटिंग करणार आहोत. कपडा व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे. मी इथे पुढील भाग व्यवस्थित ठेवला आहे, तो मी आता पहिले कट करून घेणार आहे. दोन्ही भाग व्यवस्थित जो लावून घ्यायचेत, अस्तर आणि मेन कपडा.
आता मग मागील भाग हे करा. हे बघा प्रिंट आहे मागील भागासाठी. व्यवस्थित मी जसं केलेलं आहे तसंच तुम्ही पण करू शकता. कपडा हलू नाही म्हणून व्यवस्थित गळ्याच्या साईडने पिना लावायच्या आहेत. पिना लावून झाल्यानंतर व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण बाही करणार आहोत व्यवस्थित कट. जे फूल तुम्हाला दिसत आहे ते आपल्याला बरोबर बाहीच्या मध्यभागी आलं पाहिजे, त्यासाठी हे मी जसं केलंय तसंच करायचं आहे. व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. दुसरी पण बाही आपण अशीच कटिंग करून घेतली आहे. तर आता आपण स्टिचिंग करणार आहोत. पहिले इथे मी बाही घेतलेली आहे. खालच्या बाजूने व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. कपडा एकसारखा कट करून घ्यायचा आहे. पलटी मारून फक्त अस्तर दिसलं गेलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. इथे आपली बाही जोडून झालेली आहे अस्तरला. आता इथे आपले थोडासा कपडा कमी पडतोय तर तिथे आपण व्यवस्थित बाही करून घेणार आहोत. बघा मी कसं केलेलं आहे. इथे पण डबल शिलाई जोडला व्यवस्थित डबल शिलाई द्यायची आहे. इथे आपली बाही तयार झाली. बाहीचं व्यवस्थित मध्य काढायचं आहे, कट्स मारून घ्यायचं आहे बरोबर मध्याला. पुढची मागची बाजू आखून घ्यायची. अशीच आपण दुसरी पण बाही तयार करून घेतलेली आहे. आता आपण पाठीमागील भाग शिवून घेणार आहोत. गळ्याच्या बाजूने व्यवस्थित एकदम सावकाश असे स्टिचिंग करून घ्यायची आहे. इथे आपण पलटी मारणार आहोत, त्याच्यामुळे कमरेच्या बाजूला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. बघा माझी शिलाई मारून झालेली आहे. लावलेल्या पिना व्यवस्थित काढायच्यात आणि शिल्लक राहिलेला कपडा कट करून काढायचा आहे. गळा व्यवस्थित कट करून काढायचा आहे हे लक्षात घ्या. गोलाईला कट्स मारायचे आहेत.
कट्स मारताना शिलाईवर कात्री गेली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता आपण पलटी करून घेऊयात. इथे माझं व्यवस्थित पलटी करून झालेला आहे. आता आपण गळ्याला व्यवस्थित शिलाई एकदम कडेने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथे आपला कपडा खूप पातळ आहे, त्याच्यामुळे आपण परत एकदा अजून एक शिलाई मारून घेणार आहे त्याच्या बाजूनेच. गळा पण छान दिसतो. आता कमरेच्या बाजूने शिलाई मारायची आहे व्यवस्थित. आता पूर्ण अस्तर आपण व्यवस्थित जॉईन करून घेणार आहोत. इथे माझं अस्तर जॉईन करून झाले, शिल्लकचा कपडा कटही करून झालेला आहे. आता आपण इथे टक्स मारून घेणार आहोत मागच्या साईडचे. बघा मी मध्य काढलेला आहे. मध्य काढून परत एकदा कापड फोल्ड करायचे. बघा मी कसं केले, दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच असा 1 इंचाचा टक्स राहतो. उंची मी 4 इंच घेतलेली आहे. टक्स आपल्याला मार्किंगवरनं व्यवस्थित तिरपाच मारून घ्यायचा आहे. कमरेच्या बाजूने लॉक करायचा आहे तो टक्स. वरच्या आणि खालच्या बाजूने दोन्ही साईडने लॉक करायचा आहे याची काळजी घ्यायची आहे. बघा इथे माझे टक्स मारून झालेले आहेत. आता आपण पुढचा भाग तयार करणार आहोत. गळा व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे, राहिलेला भाग कट करायचा आहे. इथे पण आपल्याला गोलाईला कट्स मारायचे आहेत. व्यवस्थित पलटी मारून घ्यायचा आहे गळा, व्यवस्थित टीप मारून घ्यायची. आता आपल्याला अजिबात चून न येता, फुगा न पडता व्यवस्थित हात मारत मारत पूर्ण अस्तर जॉईन करून घ्यायचं मेन कपड्याला. बघा, बघू शकता माझं व्यवस्थित अस्तर जॉईन करून झालेला आहे. शिल्लकचा कपडा व्यवस्थित कट करायचा आहे. आणि जिथे जिथे टक्सची मार्किंग झालेली आहे तिथेच व्यवस्थित कपडा धरून टक्स मारायचा आहे. टक्स नेहमी लॉक करायचे याची काळजी घ्या.
तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अजून कोणते व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज कमेंटद्वारे मला सांगा. इथे आपले टक्स मारून झालेले आहेत. असाच आपण दुसरा भाग पण तयार करून घेणार आहोत. बघा, दुसरा भाग पण तयार आहे. आता आपण हुक लूकसाठीची पट्टी जॉईन करत आहोत. पहिले मी लूकची पट्टी घेतलेली आहे. बघा, मी लूकची पट्टी ही खालच्या बाजूने ठेवलेली आहे. लूकची पट्टी नेहमी खालच्या बाजूने वरच्या बाजूला फोल्ड होते. लूकची पट्टी किंवा हुकची पट्टी लावताना गळ्याची फिनिशिंग खराब झाली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. इथे आपली लूकची पट्टी तयार झालेली आहे. आता आपण हुकची पट्टी पण जॉईन करून घेणार आहोत. हुकची पट्टी नेहमी वरच्या बाजूने आतल्या बाजूला फोल्ड होते. बघा मी कसं केले. आपण जी मार्जिन ठेवलेली आहे अर्धा इंचावरनं त्याच्यावरच दोन्ही पट्ट्या जॉईन झाल्या पाहिजेत याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित आतल्या बाजूने फोल्ड करून व्यवस्थित दाब शिलाई द्यायची आहे वरच्या साईडनी. इथे आपल्या दोन्ही पार्टला हुक लूकच्या पट्ट्या जॉईन करून झालेल्या आहेत. आता आपण शोल्डर जॉईन करणार आहोत. शोल्डर जॉईन करण्यासाठी आपण गळ्याच्या बाजूने 0.75 इंच घेतलेला आहे, मुंढ्याच्या बाजूने आपण अर्धा इंच घेतलेले आहे. शोल्डर जॉईन करताना नेहमी 2 शिलाई मारायच्या आहेत आणि गळ्याच्या बाजूने व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. बघा, मी दुसऱ्या साईडला पण सेम असंच करणार आहे, तुम्ही पण सेम असंच करायचं आहे. ज्या मी छोट्या छोट्या गोष्टी सांगत असते त्याच्याकडं प्लीज लक्ष देऊन ऐकत जा.
त्याच्यामुळे ब्लाऊज व्यवस्थित तयार व्हायला खूप मदत होत असते. आता आपण पुढचा मागचा भाग मोजून घेणार आहोत. पुढच्या भागावर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्याच मार्किंगवरनं आपल्याला कंबरपट्टी जॉईन करायची आहे. हुकलूकच्या साईडनी पण मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे कुठेच भाग लहान मोठा होत नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपण 1.25 इंचाच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, त्या कमरेच्या बाजूने लावणार आहोत. जसं मी जोडतीये तसंच सगळ्यांनी प्रयत्न करा जोडायचे. आतल्या बाजूने व्यवस्थित फोल्ड करून व्यवस्थित वरनं शिलाई मारून घ्यायची आहे. इथे आपली एक साईडची पट्टी जॉईन करून झालेली आहे. सेम दुसऱ्या बाजूला पण तशीच पट्टी आपल्याला लावायची आहे. लक्षात घ्या, ही पद्धत जर तुम्ही घेतली तर तुमचा पुढचा मागचा भाग जे कुणाला प्रॉब्लेम असतात की लहान मोठे होतात ते होणार नाहीत. प्रत्येक गोष्ट मोजूनच करायची, आपले अंदाजे अजिबात करायची नाही. बघा, दुसरा भाग पण इथं माझा स्टिचिंग झालेला आहे जवळजवळ. आता आपण बाही जॉईन करणार आहोत. बाही नेहमी आपण बाहीला जो कट्स मारलेला आहे मध्यभागी तिथूनच सुरुवात करायची आहे, म्हणजे बाही कमी जास्त अजिबात पडत नाही. व्यवस्थित स्टिच करून घ्यायची आहे बाही. बाहीला नेहमी डबल शिलाई मारायची आहे. ब्लाऊजच्या जॉईंटला कुठेच सिंगल शिलाई मारायची नाही आहे, हे लक्षात ठेवा. बघा, इथे माझी बाही जॉईन करून झालेली आहे. बाही ओपन करून बघायची आहे, कुठे चून वगैरे आली नाही ना. तशीच आपण दुसरी बाही पण तयार करून घेतलेली आहे.
आता आपण फिटिंग करून घेणार आहोत. जो एक्स्ट्राचा भाग राहिलेला आहे तो काढून घ्यायचा आहे. एकसारखा कपडा म्हणजे दिसतो व्यवस्थित. आता कमरेच्या बाजूने जे काही माप असेल तुमचं ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरनं व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे. इथे माझी एक साईड पूर्ण फिटिंग करून झालेली आहे. दुसऱ्या साईडने पण सेम तसंच करायचं आहे. झालेली आहे माझी दुसरी साईड पण फिटिंग करून. आता आपण हुक लुकसाठी मार्किंग करणार आहोत. पुढे मी गळ्याला नॉट पण लावणार आहे आणि छानसं लटकन पण बनवणार आहे, पण ह्याच्यामध्ये मी दाखवत नाही आहे. त्याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघू शकता. बघा इथे आपला सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.